Pimpri Chinchwad शहरातील युवा बाईक रायडर रमिला लटपटे ही जगभ्रमंतीसाठी निघाली आहे. आपल्या बुलेटवर नऊवारी साडी नेसून ती तब्बल एक लाख किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार आहे. सहा खंडांतील विविध देशांना भेट देत रमिला तिचा प्रवास पुढील वर्षभर सुरू ठेवणार आहे. या दरम्यान आपल्या देशातील कला आणि उद्योग क्षेत्राला जागतिक व्यासपीठावर नेण्याच्या उद्देशाने हा प्रवास करत असल्याचं रमिला म्हणाली. काल संध्याकाळी चार वाजता मुंबईतील गेटवे ऑफ india येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अनेक मान्यवरांनी रमिलाच्या प्रवासाला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.
पंधरा ऑगस्ट नंतर नरेंद्र मोदींच्या भाषणानंतर इन्स्पायर झालेली एक युवा आहे मी. माझं नाव रमाबाई, भारत की बेटी म्हणून मी आता ओळखली जाते आहे. तर नऊ मार्चला मी गेटवे ऑफ इंडियापासून पाच वाजता संध्याकाळी फ्लॅग ऑफ होणार आहे. तीनशे पासष्ट दिवसाचा हा प्रवास आहे. सिक्स कॉन्टिनेंट्समध्ये मी जाणार आहे आणि हे सगळं उद्देश आहे डेव्हलप्ड india या मिशनसाठीचा सिटीजन्स रिस्पॉन्सिबिलिटी याच्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे माझ्याकडून. आणि ह्याच्यामध्ये आपण लघु उद्योगापासून छोटे छोटे आर्टिसन्स आणि आर्टिस्टसाठी हा एक मोठा ग्लोबल प्लॅटफॉर्म तयार करत आहोत. आणि भारत के बेटीला सपोर्ट करण्यासाठी मला भारताचा पूर्ण सपोर्ट हवा आहे. पूर्ण भारतीय जेव्हा नागरिकत्व म्हणून एक पॉप्युलेशन आपलं दाखवत आहेत, तर पॉप्युलेशन हा प्रॉब्लेम नसून आता एक स्ट्रेंथ बनणार आहे. आणि लवकरच ही एक वर्षासाठी ही मुवमेंट प्रत्येकासाठी एक इन्स्पिरेशनल राहील आणि आपण भारताचा झेंडा जगभरात एक खंबीरपणे उभा करून येऊयात ह्याची मला खात्री आहे. पुढच्या आठ मार्चला महाशिवरात्रीच्या दिवशी आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी मी परत येत आहे. तर तीस ठिकाणी वेगवेगळ्या जगभरात इव्हेंट्स आहेत. आम्ही स्पॉन्सरशिपसाठी ओपन आहोत. Title sponsor S S Nagarkar jewellers आहेत, क्रेडाई महामेट्रो पुणे, सद्गुरू जग्गी वासुदेव ईशा फाउंडेशनचे फाउंडर.
काही तुम्ही महिला बचत गटाच्या वस्तूचा देखील अ, या निमित्तानं प्रसार करणार आहात, त्याच्याविषयी सांगा.
तर आता इथून आपण जेव्हा पुण्यातनं निघत आहोत तर उद्योग सखी हा जो एक ग्रुप आहे, तर त्यातनं काही महिला आहेत की ज्यांनी आपल्याला एक सॅम्पलिंग दिलेल्या आहेत प्रोडक्ट्सच्या, जसं की आपल्याला मोत्या असतील, कानातल्या कुड्या असतील, नथ असेल, साडी असेल, या सगळ्या सॅम्पलिंग दिलेल्या वस्तूंना आपण जगभर token of love from India म्हणून आपण सॅम्पल देणार आहोत की एक भेटवस्तू आहे.
ओके.
जर त्या भेटवस्तू आपल्याला प्लॅटफॉर्म एक निर्माण झाला, आवड झाली, तर त्या सगळ्या वस्तू फक्त भारतातच बनतात ह्याची मला खात्री आहे.
ओके.
त्यामुळे हा प्लॅटफॉर्म प्रत्येक उद्योगासाठी ओपन आहे, प्रत्येक ब्रँडसाठी जो इंडियामध्ये आहे त्याच्यासाठी हा ओपन प्लॅटफॉर्म आहे.
तर तुम्ही जगभरात प्रवास करणार आहात, दुचाकीने प्रवास करणार आहात, एवढ्या वर्षात एका वर्षात हा संपूर्ण प्रवास होईल का? वेगवेगळ्या देशाच्या सीमा तुम्हाला ओला- ओलांडाव्या लागणार आहेत, त्यासाठी तुम्ही
तर आता आपल्याकडे जी ट्वेंटीची जी प्रेसिडेन्सी आलेली आहे, ज्याच्यामध्ये वसुधैव कुटुंबकम, the world is one family one future हा जो एक मेसेज आहे, त्यातनं मी हेच दाखवायचा प्रयत्न करत आहे की जगामध्ये प्रवास करणं हे सोपं झालेलं आहे. कारण का सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि एवढे मोठे मोठे प्लॅटफॉर्म जे जी ट्वेंटी आहे, वाय ट्वेंटी आहे, ज्यांनी मला सपोर्ट आणि एन्डॉर्समेंट दिलेलं आहे, या सर्व लोकांमुळे हे शक्य होतं की माझा प्रवास हा खूप सुखकर आणि इझी होतो.
ओके.